नमस्कार, आज आपण ओल्या खोबऱ्याच्या वड्या बनवणार आहोत. यासाठी मी ही कढई गरम करून घेतलेली आहे आणि ह्या कढईत एक चमचा मी तूप टाकून गरम करून घेणार आहे. हे एक चमचा तूप मी गरम करायला. आता हे तूप आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी ओला नारळ हा वाटून घेतलेला आहे. हा वाटून घेतलेला नारळ हा मोठ्या वाटीने मोजला तेव्हा तो दोन वाटी भरला आणि मी तो त्याच्यामध्ये चांगला परतून घेणार आहे ह्या तुपामध्ये. आता हे नारळ मी पाच ते दहा मिनिटं परतून घेणार आहे, थोडा गुलाबी होईपर्यंत. आता याला दहा ते पंधरा मिनिटं मी परतून घेतलेला आहे ओलं खोब ओलं खोबरं. आता हे खोबऱ्याचं तुम्ही स्ट्रक्चर बघा, ओल्या खोबऱ्याचं एकदम सुटसुटीत झालेलं आहे. परतून घेतल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं परतून घेतल्यानंतर एकदम सुटसुटीत झालेले पहा तुम्ही. आणि आता हे ज्या मापाने मी ओला नारळ घेत म्हणजे ओलं खोबरं वाटून घेतलं होतं दोन वाट्या, त्याच मा वाटीच्या मापाने एक वाटी मी साखर याच्यामध्ये आता टाकून हे मिश्रण व्यवस्थित हलवून घेणार आहे. आणि हे मिश्रण मी दहा ते पंधरा मिनिटं असं व्यवस्थित दहा ते पंधरा मिनिटं हे मिश्रण मी ठेवणार आहे असं, आणि मधून मधून त्याला हलवणार आहे. असं हलवून घ्यायचं व्यवस्थित, सर्व बाजूनी व्यवस्थित हलवायचं. साखर मिसळल्यानंतर आपण हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटं चांगलं मिसळून घेतलेलं आहे आणि त्यातली आता आपण पाहताल यातली पूर्ण साखर विरघळलेली आहे. आता यासाठी चवीसाठी मी त्याच्यामध्ये आपल्या मसाल्याच्या चमच्याने अर्धा चमचा वेलची पूड टाकणार आहे आणि पुन्हा परत हे मिश्रण मी हलवून घेणार आहे. आता हे मिश्रण वेलची टाकल्यानंतर पूर्णपणे हलवून झालेलं आहे आणि आता मी गॅस बंद करत आहे. आता मी हे ताट घेतलेलं आहे, ह्या ताटामध्ये तूप टाकून घेणार आहे, पूर्ण ताटाला तूप लावून घेणार आहे. आता ह्या ताटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे गरम मिश्रण आपण काढून घेणार आहोत. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित पसरून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित पसरून घेणार आहोत. आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण जाड पातळ ह्या वड्या करू शकतो. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित पसरून घेणार आहोत. आपल्याला आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे आपण ह्या जाड किंवा पातळ वड्या करू शकतो. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे आणि त्याचे अलगद आपण त्याला काय करणार आहोत, अलगद असे काप देऊन घेणार आहोत. आता या वड्याचे अलगद मी काप करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर ऑप्शन म्हणून आपण बदामाचे, पिस्त्याचे किंवा काजूचे काप आपण त्याच्यावरती ठेवू शकतो.
आता आपण या वड्या थंड होईपर्यंत थांबणार आहोत. आता आपल्या ह्या वड्या थंड झालेल्या आहेत. मग अशा आपण वरतूनच अलगद काप करून घेतले होते. आता आपण हे शेवटपर्यंत असे खालीपर्यंत काप करून घेऊया. आता आपले हे काप करून झालेले आहेत, तर आपण त्याच्या वड्या काढून घेऊया अलगद. अशा रीतीने आपल्या ओल्या खोबऱ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. या तर मग खायला. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आजच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.